अनेक वर्ष निजामाची सत्ता भोगलेल्या मराठवाड्यात अजूनही बऱ्याच गोष्टींमध्ये तत्कालीन कायदे कानून रुतलेले दिसतात. हे किचकट नियम कायदे रद्द करून सरकारनं इथल्या लोकांना दिलासा द्यावा अशी मागणी अनेक संघटना करत आहेत. यापैकीच एक म्हणजे मराठवाड्यातल्या इनामी जमिनी. निजाम सरकारनं तत्कालीन कुटुंबांना बक्षीस म्हणून दिलेल्या या जमिनी. यापैकी काही देवस्थानासाठी दिल्या आहेत तर काही मदत म्हणून शेतीसाठी दिल्या. मराठवाड्यात अशी जवळपास 55,000 हेक्टर जमीन आहे. महसुली जमिनींमध्ये भूधारणा पद्धतीनुसार किंवा मालकी हक्कांच्या प्रकारानुसार जमिनीचं 4 वर्गात वर्गीकरण केलं जातं. त्यापैकी वर्ग क्रमांक 1 मधील जमिनीच्या खरेदी विक्रीत शासनाचा हस्तक्षेप नसतो, तर वर्ग क्रमांक 2 प्रकारातील जमिनीच्या खरेदी विक्रीस शासनाचे निर्बंध आहेत. या प्रकारात इनामी जमिनींचा समावेश होतो. जमीन हस्तांतरणावर सरकारी निर्बंध असल्यानं अनेक वर्षांपासून या जमिनी पडून आहेत. कुठे अतिक्रमणं झाली तर कुठे अनधिकृत बांधकामं झाली. खरेदी विक्रीची प्रक्रियाच होत नसल्यानं तिथलं अर्थकारण ठप्प होतं. हा प्रश्न मागच्या 60 वर्षांपासून प्रलंबित आहे. मात्र आता देवेंद्रजींच्या पुढाकारातून इनामी जमिनी आता वर्ग 2 ऐवजी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे मूळ मालकांना या जमिनीचा हक्क मिळेल. जमिनीच्या खरेदी विक्रीत शासनाचे निर्बंध नसतील. या निर्णयामुळे मराठवाड्यातील 55,000 हेक्टर जमीन खुली होणार आहे. आता मूळ मालक या जमिनीचा योग्य वापर करू शकतील. जमिनीवर अतिक्रमण असेल तर ते हटवू शकतील. मराठवाड्यातील बेकायदेशीर बांधकामांना चाप बसेल. अतिक्रमणाच्या समस्येवर आळा बसेल. संबंधित जमिनी खुल्या झाल्याने इथली आर्थिक विकासाला चालना मिळेल. या प्रक्रियेतून आलेला काही निधी धार्मिक स्थळांच्या देखभालीकडे सुद्धा वळवता येईल.